हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता सकाळचा आमचा नाश्ता झाला. संचितला मी स्कूलला सोडून आले होते आणि स्कूलला सोडून आले की येता येताच मी दूध घेऊन आलते. तर इथं गवळ्याचं आहे आमच्या शेजारी आणि तिथं मग दूध असतं आणि म्हणजे असं डेअरी वगैरे पण आहे, पण असं जे आता आहेत ना तर त्यांच्या घरी म्हशी आहेत, मग त्यांचं असं मोठ्याच्या मोठ्या कॅनमध्ये दूध काढलेलं असतं. मग ते आमच्यात आता मोठी किटली नाही, मी एक लिटरच दूध आणत असते, त्यामुळे असं कॅरीबॅगमध्ये गाठ मारून त्यांनी दिलं होतं. आणि मग इथं मी दूध घेऊन आले. आता ह्या दुधाला गरम करायला ठेवायचं आणि मग नंतर स्वयंपाक पण थोडासा करायचा होता. आणि असं असतं, संचितला स्कूलला सोडून आलं की कधी कधी संचितच्या स्कूलबरोबरच बनवत असते, कधी कधी मग थोडंफार जे काय राहिलेलं आहे तर ते मग सोडून आल्यानंतर बनवायचा. तर इथं नाश्ता केलेली थोडीशी भांडी होती, आता हे भांडी सगळी आवरून घ्यायची, कट्ट्यावरचं सगळं आवरायचं आणि नंतर मग आता स्वयंपाकाला सुरुवात करायची. तर एक लिटर दूध आहे हे सगळं. आता हे गरम व्हायला थोडासा वेळ लागतोय, कमी गॅसवरच मी दूध गरम करायला ठेवत असते कधी पण, कारण कधी कधी काय होतं, मी कितीतरी वेळा असं झालं की माझ्याकडून फुल गॅसवर दूध गरम करायला ठेवले आणि होतंच की आता काय दूध गरम करायला ठेवले आपण काय कंटिन्यू त्याच्याकडे बघत बसत नाही. कधी कधी मग ते दूध असं उतू पण जातं, सांडतं पण. त्यामुळे मी तेव्हापासून कधी पण दूध गरम करायला लागले ना तर कमी गॅसवरच ठेवत असते. नंतर आता हे काय जे भांडी वगैरे होते तर हे भांडी सगळे आता मी गाळून खरकटं वगैरे ते भांडी घासायला टबमध्ये ठेवलेत आणि कॅरीबॅग असते, त्या कॅरीबॅगमध्ये जे काय खरकटं दिवसभरामध्ये काय असतं तर ते गाळणी आहे, त्या गाळणीनं सगळं गाळायचं आणि त्या कॅरीबॅगमध्ये ठेवायचं. तर सुका कचरा वेगळा असतो आणि ओला कचरा वेगळा असतो. सगळं एकत्र केले की मग सगळा वास सगळा होतो, त्यामुळे मग असं करत असते मी. दही घेतलं होतं, दहीची कढी बनवायची होती मला, त्यामुळे मग थोडासा स्वयंपाकाला चालला होता, लेट लेट झालं होतं. आता कट्टा पहिला पुसून घेतला, गॅस पण पुसून घेतला आणि मग आता स्वयंपाकाला सुरुवात करायची. तर कढी पकोडा करायचा होता. मी आता काय करणार आहे, भाकरी करणार आहे, कुकर लावणार आहे, कुकरला भात लावायचा आणि कढी कसं गरम गरम खायला छान लागते. त्यामुळे सकाळी दहीवाला आला होता, दहीवाला येतो रोज सकाळी, मग त्याच्याकडून मी वीस रुपयाचं दही घेतलं होतं. आता हे दही मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ठेवते, झाकण लावायचं आणि मग जेवण करायच्या अगोदर मी कढी करणार आहे. संचितचं स्कूल एकला सुटतं, मग संचितला स्कूलमधून घेऊन आलं की नंतर मग कढी करायला किती वेळ लागतोय, लगेच पटकन तर कढी होते. त्यामुळं मग मी आता लगेच म्हणलं नको, भाकरी आणि भात करून घेते आणि संचितला स्कूलमधून आलं की मग कढीला फोडणी द्यायची, म्हणजे कसं गरम गरम कढी खायला मिळते. तर असं माझं चाललं होतं प्लॅनिंग. आता एका साईडला दूध गरम होतेच, तोपर्यंत म्हणलं चला आता कुकर लावूया. कुकरला आता भात लावायचा होता. तसं म्हणलं तर आई दादा जास्त काही भात खात नाहीत, ते जास्त खात नाहीत, पण मला आवडतो खायला, आम्हाला कढी भात खायला आवडतो, त्यामुळं माझ्यासाठी भात करते. आणि तसं पण संचित पण स्कूलमधून आल्यावर खायलाच की थोडंसं काहीतरी, त्यामुळे त्याच्यासाठी पण थोडासा लावते. तसं संचित स्कूलमधून आलं ना, म्हणजे बारा का साडेबारा वाजता त्यांचा लंच ब्रेक असतो आणि मग आल्या आल्या लगेच शक्यतो खात नाही. मग त्याला एक जवळपास साडेतीन चार वाजता भूक लागते, मग त्यामुळं खात नाही. पण भात थोडासा आवडायला लागला आहे त्याला, आता खात असतो. फक्त भातच खातोय तो, म्हणजे असं भाजीसोबत किंवा असं दुसरं काय खायला आवडत नाही, फक्त असा फक्त भात आवडतो त्याला खायला. त्यामुळं म्हणलं आता दोघांसाठी भात लावून घेऊया. मग आता इथं कुकरला तांदूळ स्वच्छ धुवून घेतले, भात लावला, नंतर दूध गरम झालं. आता हा तवा आहे, तव्याला आता धुवून घेते आणि पटापट मक्याच्या भाकरी पण करून घेते. तर संचितला संचितला काय आता भाकरी वगैरे काय करणार नाही. आणि संचित आमचा कसं सगळं खातो, असं काही त्याचं नसते की भाकरी खाणार नाही, असं सगळं खातो. त्याला चपाती पण चालते, भाकरी पण चालते, भात पण खातो. अगोदर खात नव्हता भात, आता आता भात खायला लागला आहे, नाहीतर मग असतं त्याचं. आणि आज तसं म्हणलं तर माझं ना आजच थोडासा स्वयंपाकाला लेट झाला आहे, नाही तर संचितच्या स्कूल बरोबरच मी करून घेत असते. पण संचितला मी आज सकाळी आम्ही नाश्त्याला केले होते मेथीचे पराठे आणि संचित काय म्हणला होता, मी नाश्त्याला मेथीचे पराठे पण खाणार आहे आणि मी टिफिनला पण घेऊन जाणार आहे मेथीचा पराठा. त्यामुळं सकाळी टिफिनला पण मेथीचा पराठाच दिला आणि नाश्त्याला पण मेथीच्या पराठ्याचे सगळे नाश्ता केला. त्यामुळं मग असं बनवलंच नाही काय, त्यामुळं स्वयंपाकाला खरं तर आता टाईम झाला आहे. तर आता जवळपास एक संचित कसं, मग मी संचितला स्कूलला सोडून आले की थोडंसं बसते, मग जर राहिला असेल स्वयंपाक तर मग अकराला सुरुवात करते. मग काही जास्त वेळ लागत नाही, थोडं तर बनवायचं असतं. आता दोन तीन भाकरी करून घ्यायच्या, भात तर लावलायच. आणि जी काही कढी बनवायची आहे त्या कढीला तर काय आता मी संचितला स्कूलमधून घेऊन आल्यानंतरच बनवते. त्यामुळे मला जास्त स्वयंपाकाला असा वेळ लागत नाही. पंधरा वीस मिनिटामध्ये माझा सगळा स्वयंपाक होत असतो बनवून. आणि संचितच्या टिफिनबरोबर करायचं म्हटलं तर एक अर्धा पाऊण तास लागतो मला सगळं करायला. मग त्याच्यामध्ये नाश्ता असतो, नंतर मग टिफिन असतं आणि आमचं दुपारचा पण स्वयंपाक मी त्याच्याबरोबरच बनवून घेते, कारण टिफिनला पण भाजी करायचीच असते काहीतरी, मग त्याच्याबरोबरच मी थोडंसं वाढवून बनवते. असं केलं की कसं पटकन होते, डबल डबल करायला पण वेळ जात नाही. तर असं करत असते मी. तर बघू शकता इथं माझ्या मकेच्या भाकरी चालू आहेत, पटापट भाकरी आहे तर करून घेते मी. नंतर आईंना वाकळ पण शिवायची होती, मग त्याचे थोडेसे मी कपडे पण काढले होते. माझ्याजवळ थोडेसे कपडे होते, म्हणजे असं मी घालत नव्हते असं, आणि ते कपडे मी ठेवले होते. मग ते कपडे म्हटलं तुम्हाला पाहिजे असतील तर बघा. आम्हाला एक वाकळ पण शिवायची होती, मग ती बाई येणार होती थोड्या वेळाने, मग तोपर्यंत मी सगळे कपडे वगैरे पण त्यांना काढून दिली आणि मग त्यांना जे काय लागते ते ठेवले आणि जे लागत नाही ते कपडे पुसायला ठेवले. तर असं काही काय कपडे पुसायला म्हणजे आपलं कट्टा वगैरे गॅस वगैरे ते कपडे तसं पुसायला ठेवली. भाकरी आहेत तर माझ्या झाल्या, भाताचा गॅस चालूच आहे. मी भात कसं करते म्हणजे कुकरला एक शिट्टी देत असते आणि कमी गॅसवर एक दहा पंधरा मिनटं ठेवायचं आणि बंद करायचं. तर असा मी भात बनवत असते. आता दूध काय लगे लगेच फ्रीजमध्ये ठेवता येत नाही, कारण एक लिटर दूध आहे, ते थंड व्हायला जवळपास ते आता दीड दोन तास लागेल. मग पूर्ण थंड झालं की मग फ्रीजमध्ये दूध ठेवायचं. तर झालं आता कट्टा पुसून घ्यायचा आणि झालं. बघू शकता माझं एक पंधरा ते वीस मिनटामध्ये सगळं झालं करून. भाकरी झाल्या पंधरा वीस पण वीस मिनटं पण नसतील. तसं म्हणलं तर ना मक्याच्या भाकरीला जरा वेळ लागतो. ज्वारीची बाजरीची भाकरी असेल ना तर अजून पटकन होते. भाकरीचं करायचं स्पीड माझं फास्ट असतं, पण भाकरी मक्याची शेकतच नाही पटकन, त्यामुळेच मला वेळ जातो. आणि चपात्या पण उरकतात मला बऱ्यापैकी, म्हणजे मला स्वयंपाक उरकतो, मी पटकन स्वयंपाक करू शकते असं आहे. स्वतःचं कौतुक स्वतःच करते मी. तर असं असतं माझं चालू काम. दूध पण आता मी कट्ट्यावर गॅसवर ठेवलं, दह्याला पण भांड्यामध्ये काढून ठेवले, जे भांडं दह्याचं होतं ते धुवून ठेवलं. आता माझा कप आहे, तर मी चहा काय पित नाही, चहा बंद केला, त्यामुळे ते बूस्ट पिलेला कप आहे. तर अशा रीतीने माझं सगळं झालेलं आहे. आता नंतर कढी वगैरे करून घ्यायची. आणि हे बदाम आहेत, तर सकाळी खायचे राहून गेले होते, तर ह्याच्यात पाण्यामध्ये भिजवलेले बदाम आहेत. तर कधी तर भिजवत असते, संचित खात असतो, संचितने नाही खाल्ले तर मी खात असते. तर हे भिजवलेले बदाम खाऊन घेतली. आणि तर तुम्हाला मी सांगितलंच होतं, हे कपडे मी साईडला काढून ठेवले. तिथं आईने कपडे आता ते वाकड शिवायसाठी काढलेत. आणि हा माझा टॉप आहे, तर ह्या टॉप फाडत बसल्या होत्या. आणि हे असं त्यांना असं मोठं कपडा तयार करायचा होता, पण माझं ठेवून ठेवूनच कुजला बरं का. ह्याला मी जास्त काय घातलाच नाही, मला ह्याचा कलरच नाही आवडला, त्यामुळे मी ह्याला थोडासाच घातला होता, पण नंतर मला आवडेना म्हणून तसाच ठेवला. ठेवून ठेवून ते कुजून गेला कपडा, त्यामुळे ते काय आता वाकडेमध्ये पण लावायच्या लायकीचा काय नव्हताच. तर असं असतं, त्यामुळे ही सगळी अगोदर तयारी करून घेतली. नंतर ह्या मावशी आल्या होत्या, हे ब्लँकेट होतं, ब्लँकेट पण आता खूप जुनं झालं आहे, कोण वापरत पण नाही, तर त्यामुळे म्हणत होते ह्या ब्लँकेटमध्ये घालून शिवता येईल का असं विचारत होत्या. आणि ही ग्रीन कलरची साडी ती पण नवीनच आहे, पण ते पण त्यांना आवडत नाही, त्यामुळे ती साडी आणि दोन तीन साड्या, दोन दोन साड्या दिल्या. नंतर तीन चार हे होत्या, काय म्हणतो आपण बेडशीट वगैरे होतं, तर ते सगळं देऊन त्यांना वाकळ शिवायला दिली. नंतर आता मी संचितला स्कूलमधून घेऊन आले. आता मला दही पकोडा खायचा होता, दही पकोडा नाही कढी पकोडा खायचा होता, त्यामुळे मी आता थोडेसे भजी पण करून घेतले. तर ही आहे आमची लोखंडाची कढई. ह्या लोखंडाच्या कढईमध्ये आता पटापट भजी तयार करून घ्यायचे आणि नंतर मग कढीला फोडणी द्यायची. आता कढी पकोडा करायचं म्हणल्यावर जरा थोडेसे भजी मोठेच ठेवायचे. आता करताना मला खूप जास्त उत्साह होता, पण केल्यानंतर असं वाटायला लागलं की उगाचच केले, त्यामुळं खाल्ले तसेच थोडेसे. आणि असं असतं माझं, करताना उत्साह असतो, खायला लागलं की नको नको वाटतं. संचितनं काय काय खाल्लं नाही, संचितला स्कूलमधून खाऊन आलाय की त्याचं टंकी फुल असते, त्यामुळे तो काय एवढा इंटरेस्ट घेत नाही, त्यामुळे एवढेच भजी केले ते जेवढे तुम्हाला दिसतेत ना, तर एवढेच आपले थोडेसेच भजी केले होते. आणि ते नंतर मग कढी केली, कढीची काही रेसिपी दाखवली नाही मी, तर बघू शकता कढी झाली आपली तयार. भजी टाकले आणि कढीमध्ये मिक्स केले की त्याच्यामध्ये कढी गेली की अजूनच फुगतात. नंतर जेवण वगैरे करून घेतले, तर असं असतं रुटीन.
काय केलंय संचित तयार सांग.
मी गॅरेज तयार केलं. ही रोड आहे सगळ्याला.
अच्छा, हा रोड असा असा.
हे बघा, इथून अशी गाड्या जाणार आणि या पुलावरनं जाणार.
हम्म.
हे हे फॅशनला ठेवलंय फक्त, याच्यावर स्टिकर्स लावलेत.
फॅशन.
गॅरेज नाही लावलं, असं असं शोला म्हणजे असं खोटं खोटं मध्ये असं स्टिकर लावलेत खोटं खोटं मध्ये.
कुठे स्टिकर लावले? अच्छा, शोला ठेवले. अच्छा, ओके. हां,
आणि आणि ना इकडून गाड्या येणार आणि तिकडून जाणार.
ते डॉल कशी बघते बघ इकडं.
हा, ती ह्या की ना ह्यानी कसा एवढा मोठा गॅरेज बनवलं.
असा विचार करते.
हा
छान केले पण गॅरेज तू तयार.
हा, ह्याच्यानंतर हे जी बारी आहे त्याला बंपर आहे मागचा तुटला
अच्छा, कसं तुटला तो?
तुटला.
ओके.
आणि आणि हे जे जर टायर पण असं ठोक ठोक करायचं आहे.
होय
हा, तर आता ट्रेनला निघूया. तर ट्रेनचं काम झालं,
होय.
रक्त पडलं हे. Bye bye, tata, good bye. आ गया train station.
Train station आ गया.
आप चलो.